गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज पहिल्यांदा आम्ही सगळे आठ वाजता उठलो, निघालोय सगळे आणि आता चाललोय आम्ही श्रीनगर. बघा, सगळ्यांनी बुटं आपापल्या हातात घेतलेली आहेत, कारण रात्री चपले काल बुटांवरती प्रवास केला ना आम्ही. तर आता आम्ही निघतोय श्रीनगरला. काल लगेच काढला नव्हता म्हणून आज आम्ही कालचीच टी शर्ट घातलेले आहेत, कालच्याच मांडी घातलेले आहेत. लगेच काढायचाच कंटाळा आलेला. आज फक्त गाडीला सेल मारायचे आणि निघायचे. आज ब्रेकफास्ट वगैरे सगळा ऑन the way. कारण आजचा पट्टा जरा मोठा आहे, मॅपला नऊ तास दाखवत आहेत, तर आपल्याला किती वेळ लागतो आपण आता बघूया.
फोन मला बूट काढून टाकायचे त्याच्यात.
त्याच्यामुळे आम्ही पटापट लवकर निघतोय.
खोल खोल थांब.
काय करतोय?
बूट टाकायचे मला पण.
तर बाय बाय लेह. आता आम्ही चाललोय श्रीनगर, काश्मीर. आता इथून जवळजवळ चारशे वीस किलोमीटरचा ड्राईव्ह आहे आणि आता वाजले सकाळचे आठ वाजून दहा मिनटं. तर आता आम्ही निघालोय सगळे एकदम जोशमध्ये. पहिल्याच राईट मिळाला आहे सर्कलवरून. आता आम्ही एअरपोर्ट रोडने चाललोय, एअरपोर्ट रोडने.
डिझेल वगैरे आहे का?
डिझेल टाकायला लागेल.
टाक नाही इथे का इंडियन ऑइल.
एक मिनिट थांब. निघाल्या निघाल्या पहिले डिझेल डिझेल लेवल थोडी कमी होती, थोडी म्हणजे अर्धी होती. पहिले डिझेल टाकून घेऊ, मग टेन्शन नको, पुढच्या प्रवासाला मोकळा आम्ही. मस्त होता रे, मजा आली. पाच दिवस काढले लेहमध्ये, पण मजा आली.
Two hours later.
तसं नाही भेटणार मॅडम. टर्नला हॉर्न वाजवायला लागतो, तुम्हाला नाही भेटला पाहिजे. राईट स्पॉट आहे. त्यांचं काही बाय ती गाडी
माहिती काय?
बोलणार होतो घरी गेल्यावर बोलायला आजच्या दिवशी बोलायला आता नाही. डायलॉग लक्षात राहील माझ्या.
कोणाला मला का Pratik ला?
बोलेल कोणाला तरी. रागवशील बिगवशील परत इथून जाशील घरी.
Welcome Tourism Development Authority Kargil. Finally आम्ही कारगिलमध्ये एंट्री केलेली आहे. आता माडकर आता आम्हाला कारगिल मेमोरियल वॉर जो म्युझियम आहे तो आम्ही एक्सप्लोअर करणार आहे आज. आणि मग संध्याकाळी आम्ही श्रीनगरला जाणार आहे. तिथं व्हिडिओ फोटो अलाउड आहेत का नाही काय आयडिया नाही. आता काही नवीन नवीन नियम आलेले आहेत, जर चालू असेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला पूर्ण वॉरचा म्युझियमचा व्हिडिओ एक बनवून मस्त तुम्हाला दाखवू. बन काय कारगिल सिटी बघा कशी दिसते वरतून, मस्त आहे ना.
तो गेला तो एकदम लांब तो मागे.
डोका दुखायला लागला रे. हे बघ ती गाडी मागाची ओव्हरटेक करून गेली आपल्याला ती झिरो झिरो सेवन.
आल्टोवाला जसं काही ऑडी बिडी चालवतात.
जरासा बोनटले हो. कोई नहीं सपना बस, आता आम्ही Kargil War Memorial जवळ पोहोचलेलो आहेत. तर आम्ही पोहोचलेलो आहे. पहिले सकाळपासून काय खाल्लेलं नाही. क्या हुआ? तर हा असा आतून कारगिल वॉरचा एंट्रन्स आहे. म्हणजे हे बघून सुद्धा अंगाला काटा येतोय, तर त्यावेळीची सिच्युएशन कशी असेल.
इथं माहिती भेटेल बघ स्कॅन केल्यावर.
एक नंबर.
गपलावडे.
बघतोय बा असा. डेली अपडाऊन करत असेल या गाड्या इकडून तिकडे. किती गाड्या चालल्या ते काय आजच रोजच जात असते ना? निम्म तर महाराष्ट्र दिसत त्यात
इथं इथं तर थांबून शिव्या दिल्या पाहिजेत प्रतीकला.
काय
प्रतीकला थांबून शिव्या दिल्या पाहिजेत.
का?
खरंच झाटू व्हिडिओ काढतो.
त्यात काय आला?
असं द्यायला पाहिजे रे, मला हसायला येईल असं. समजत का नाही?
सांग साहेब, मी गाडी चालवतोय, व्हिडिओ यो काढतोय, काय संबंध आहे माझा?
घ्या, मी बोलत घे गोप्रो आणि मार डिलीट अक्का.
कुठं पेटशील लावड्या? पाप आहे लावड्या, म्हातारा होशील ना तर याच्यापेक्षा गाणं तुला आजार होईल.
एवढं मी तर मी तर काहीच नाही, तुला तर कशा कशात तळणार आहे? तुला अंड्या अंड भात मध्ये तळलेला तो यमदेव.
वॉटर क्रॉसिंग आले, थांब, मोठे वॉटर क्रॉसिंग.
नाही.
घेऊ का तिकडून? आहे का जागा बघ.
तिकडे घे गपचूप.
बस झालं, चल, चल, चल.
अडतील नाही का त्याला?
तर आता आम्ही सोनमर्गला आलोय. सोनमर्गला सोनमर्गला मित्रांनो बर्फ नावाची गोष्टच नाही.
बर्फात
हे बघा काय नको झालंय. आता जाऊ आम्ही सोनमर्गवरून श्रीनगरला चाललो आता. बिलकुल नाही, एकदम वसाड पडलंय, पण मस्त आहे. म्हणजे इकडं आलो ना तर जरा वाटायला लागलंय काहीतरी का असं आपल्याकडची हिरवळ दिसायला लागली, नाही तर वरती नुसता डोंगर रे बाबा. काय सीन येत.
थांबून नाही देणार.
सोनमर्ग टनल.
लेट
तर मित्रांनो आम्ही first time welcome to Sonmarg आपला सोनमर्ग टनल, म्हणजे आम्ही पहिल्यांदा सोनमर्ग टनलमध्ये प्रवास करतोय आमची गाडी घेऊन.
दोन व्हिडिओ.
जसा आम्ही लास्ट टाइम याच्यात केलेला अटल टनलमध्ये दोन वेळेस झाला, एकदा फेरीने आणि एकदा आपल्या गाडीने. आता फर्स्ट टाइम आपण आपली गाडी घेऊन सोनमर्ग टनलमध्ये आहेत. कारण आता आम्ही चाललोय श्रीनगरला. पण हा पण टनल एक नंबर आहे, पण अटल टनलपेक्षा चांगला आहे ना रे.
हा, सेम वाटतंय.
अटल टनल नाही नाही अटल टनल कुठंच लागत नाही. अटल लाईटी वगैरे ज्या बघितलं ना आपण आता इथं बघतोयस तू, अटल टनलपेक्षा तर खूपच चांगलं आहे. मी दोन्ही व्हिडिओ टाकणार आहे, लडाखवाली जी मनालीवाली पण आणि सोनमर्ग काश्मीरवाली पण. तुम्ही कम्पेअर करा. बघ टनल दाखव लाईटी वगैरे, म्हणजे एकदम त्यांनी प्रॉपर असं बनवलेलं आहे त्या हिशोबात.
बंद कर व्हिडिओ, व्हिडिओ बंद कर.
नाही, डिस्प्लेवरती क्लिक कर, डिस्प्लेवरती क्लिक कर.
पन्नासचे जे
हे काय
ते मागचा घे ना इकडं ते मोराचा पीस काढ आता.
फेकू नको तो,
फेकू नको,
अरे, एक काम कर ना, बंद कर व्हिडिओ, पुस जरासा कॅमेरा आणि परत.
आयुष्याला मोर लावशील.
कॅमेरा पुसला ना. हे जेव्हा फोटो काढतो ना बाहेर तेव्हा पुसू त्याला. मस्त आहे ना टनल? बस कर.
केली ना?
हा हा जवळजवळ गाडी जवळजवळ सहा किलोमीटर, सहा साडेसहा, सहा पॉईंट दोनशे, सहा पॉईंट तीनशे, साडेसहा किलोमीटरचा टनल आहे हा पण स- सोनमर्गवाला.
हो, साडेतेरा.
मस्त आहे पण खूप छान आहे बघ. Thank you for safe timing visit again. पुढं असा फील पाहिजे तर इकडे आलो डायरेक्ट बर्फ, तसं काहीच नाही आला.
बरोबर.
खरं बंद काय लेकला तर आलोय आम्ही, दाल लेक.
मग एक
हा नाईट व्ह्यू आहे. आता पहिले आम्ही हॉटेल वगैरे बघणार आणि मग इथे स्टे करणार. तर आम्ही आता पहिले हॉटेलच्या शोधात आहेत. हॉटेल शोधा शोधी चालले अजून. तिथं थांब रे. मस्त नाईट व्ह्यू मस्त आहे जरा लेकचा. असं वाटतं जायला मग रात्रीच ना.
ओ भैया, रूम हाऊस बोट भैया.
नो नो गो, तो नंतर घेऊ ना. तर आता आम्ही आलोय के एफ सीला. आता पर्याय नाही, के एफ सी वगैरे थांबू आपण. हा, बऱ्याच दिवसानंतर मिळतंय मनासारखं खायला. हे बघ, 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 बघ. बर्फाचा पाणी असं आहे, बर्फ पूर्ण नाही साचत. हा हा मस्त लेक व्ह्यू, वॉशरूम वेल. तर आता पहिले आम्ही भाऊ फ्रेश होणार.